बहुजन आघाडीचे तालुक्याचे महासचिव हे आपल्याला प्रतिक्रिया देतील.
आज आम्ही जो वंचित बहुजन आघाडीकडून जो लोकसभेचा उमेदवार आहे, जालना लोकसभेच्या लोकसभेला जो उमेदवार दिलेला आहे तो बकले मामा, तो अनुसूचित जातीचा म्हणजे धनगर समाजाचा आम्ही उमेदवार दिलेला आहे. आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही जवळपास पुऱ्या गावात शाखा बांधणी, गाव बांधणी, बूथ बांधणी केलेली आहे. आणि निश्चितच ह्या वेळेस आम्ही आमचा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार बहुमताने निवडून आणू. आणि ही जी लढाई होणार आहे ही लढाई आमची बी जे पी आणि वंचितमध्ये होणार आहे. आणि आम्ही बी जे पीला चितपट केल्याशिवाय राहणार नाही. आणि आमचा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आम्ही ह्या जालना जिल्ह्यातून बहुमतानं निवडून आणू आणि एवढंच बोलतो.
अभिनंदन आपण बी के फोर्टी सेवनला न्यूज दिल्याबद्दल. आपण बदनापूर तालुक्याचे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष आहे. आपण लोकसभेसाठी अ, उमेदवारी अर्ज कोण दाखल करणार?
अ, बकले मामा आहे, ते धनगर समाजाचे नेते आहे. त्यांना आम्ही वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी दिलेली आहे. अ, आणि उद्या आमचा अ, आसारखेडा ते बदनापूरातले आठ अ, ते दहा खेड्यामध्ये धनगर समाजाच्या त्याच्या बैठका आहे आणि त्या संदर्भात उद्या आम्ही अ, आसारखेड्यापासून दाभाडी, सोमठाणा आणि बदनापूर, रोशनगाव या सर्कल मार्गे आम्ही उद्या त्याचं स्वागत आहे. आणि ते अ, प्रमुख नेत्याचे त्याचे ध- जे धनगर समाजाचे आहेत त्याचे ते भेटी घेतील व ओबीसी समाजाची भेटी घेतील ते उद्या.
बदनापूर तालुक्याच्या वतीने उपाध्यक्ष आपली काय प्रतिक्रिया?